What level of creativity, shit. Lord Prabhas आलेले आहेत परत सिनेमागृहात, ज्याचं नाव आहे kalki two eight nine eight A D, म्हणजेच kalki twenty eight ninety eight A D. आणि काय पिक्चर होता, खूप मस्त. This is called epic level shit. पहिला ही मूवी जानेवारी ट्वेंटी ट्वेंटी फोरमध्ये रिलीज होणार होती, पण आता एवढं डिले करून परत पोस्ट प्रोडक्शन करून ही मूवी आता सत्तावीस जूनला रिलीज झाली. तर मेकर्सने काहीतरी इंटेंट करून ह्या मूवीला अपलिफ्ट केला असेल म्हणून एवढा वेळ लागला असेल अशी मला शक्यता आहे आणि ते पे ऑफ देखील केलं आहे. मूवी बघण्यासाठी तुम्हाला चांगला वेळ काढायला लागेल, जो आहे तीन तास, म्हणजे बऱ्यापैकी पिक्चर मोठा आहे आणि तुम्हाला ते पेशन्स देऊन बघावं लागणार एक एक सीन. मूवीच्या स्टार्टिंगला पाच मिनिटात तुम्हाला कळेल की काय एपिक लेवल हे लोक ट्राय करण्याचा प्रयत्न करतात. जेव्हा ती महाभारतची फाईट दाखवतात तेव्हा ॲक्च्युली गूजबम्प्स येतो अंगावर. इतकं मस्त शूट केलं आहे आणि खूप छान पद्धतीने ते एक्झिक्यूट देखील केलं आहे. फर्स्ट हाफ स्लो आहे, पण तो कॅरेक्टर्सला बिल्डअप करून आणि आपल्याला वर्ल्ड बिल्डिंग ज्या स्केलची दाखवले त्यात इम्प्रूव्ह देखील करतात आणि it actually works. Negative सेगमेंटपासून ते पॉझिटिव्ह सेगमेंटपर्यंत आपण जाऊ. फर्स्ट आहे निगेटिव्ह सेगमेंट. निगेटिव्ह सेगमेंटमध्ये निट पिकिंग करता येईल असे थोडे चुका आहेत, पण ते लक्षात येतात. पहिलं म्हणजे मूवीची लेंथ ही थ्री आवर्स आहे आणि ती फील होते, कुठेतरी फील होते, कारण की कॅरेक्टर बिल्डअप वगैरे सगळं होऊन थोडी फील होते. मूवी is not perfect, कारण की थोडे थोडे व्ही एफ एक्स शॉट्स आपल्याला दिसतं की बरोबर यूज नाही केल्यात आणि काही कुठेतरी कमी पडल्यात. जर तुम्ही थोड्या चुका इग्नोर केला तर मूवीचा एक्सपिरियन्स चांगला राहतो. आणि काही ॲक्शन सीनमध्ये तुम्हाला वायरवर्क दिसते की कसे तुम्ही उडतात पडतात, ते सगळं कळतं की हे सगळं वायरवर्क नाही केलेलं आहे. तो एक निगेटिव्ह पॉईंट धरता येईल. आता आपण वळूया पॉझिटिव्ह सेगमेंटकडे. मूवीचं सेट डिझाईन, ओ बाप रे, खतरनाक लेवल शीट होतं ते. जसं तुम्ही आदिपुरुषमध्ये बघितलं ते सगळं C G V F X वगैरे होतं, पण यात ॲक्च्युअली सेट उभे केलेत, that pay offs. म्हणजे तुम्हाला स्केल कळतो की किती हे मोठे मोठे खरोखर बांधलेले आहेत आणि काही सी जी यूज केलंय पण ते फील होत नाही, त्याचा वेट तेवढाच बेकरार आणि बरोबर राहतो. स्पेशल कॅरेक्टरला पॉझिटिव्हमध्ये घ्यायचं असेल तो तर आहे Amitabh Bachchan. He just nailed it. ASHWATHAMA आपल्याला थोडा हाईटने मोठा दाखवलाय, पण प्रत्येक सीनला त्याला चांगल्या पद्धतीने यूज केलं आणि कायम त्याला हाईटने मोठाच दाखवलंय, असं नाही की कुठल्या शॉटमध्ये त्याला कमी दाखवलंय. अमिताभ बच्चन ॲक्च्युली पिक्चरला कॅरी करतो पुढे न्यायला आणि खूप इम्पॅक्टफुल रोल देखील आहे. लॉर्ड PRABHAS या मूवीचा टेक्निकली हिरो किंवा अँटी हिरो बोलू शकता, त्याने देखील मूवीमध्ये चांगलं काम केलंय, कुठे कुठे कमी पडते पण overall good. Special thanks to director Nag Ashwin. What what level of creativity shit. म्हणजे तुम्ही ॲक्च्युअली प्लॅनिंग बघू शकता की किती पोस्ट प्रोडक्शनमध्ये किती चांगली प्लॅनिंग करून ते बरोबर एक्झिक्यूट देखील केलंय. Thanks to Nag Ashwin. Interval block नंतर येतो अमिताभ बच्चन वर्सेस PRABHAS चं ॲक्शन फाईट आणि ती एकदम जबरदस्त आहे. म्हणजे ॲक्च्युली तुम्ही फील करू शकता की ASHWATHAMA एन्शंट काळापासून आणि PRABHAS कसा टेक्नॉलॉजी यूज करून प्रॉपर दोघे हँड टू हँड कॉम्बॅट करतात. सो ते बघायला खूप अमेझिंग वाटतं. वर्ल्ड बिल्डिंगच्या पद्धतीने दाखवले, कॉम्प्लेक्स असू दे, काशी असू दे, शांबाल असू दे, एकदम परफेक्टली दाखवले आणि तेवढंच वर्ल्ड बिल्डिंगसाठी वेळ देखील दिला प्रत्येक सिटीला एक्सप्लोअर करण्यासाठी, and that works. Yes, BUJJI खरोखर प्रॅक्टिकल वर्किंग कार आहे जी महिंद्रा आणि सिएट या कंपनीने कोलॅबरेशनमध्ये बनवली. दिशा पाटानी पण आहे, पण आपण तिला इग्नोरच करू.
साऊथ इंडियन फॅन्स डिसअपॉइंट होतील, पण Kamal Haasanचा रोल खूप कमी आहे पिक्चरमध्ये, पण तो एवढाच इम्पॅक्टफुल देखील आहे. थोड्या वेळासाठी देतो, पण ज्या लेवलची इथं आवाज दाखवला आणि जे कॅरेक्टर स्ट्रक्चर बनवतो एकदम एपिक आहे. ओव्हरऑल पिक्चर एक टोन फॉलो करतो, mythological plus science fiction, it works. जर या दोघांचं फ्युजन बघायचं असेल तर ही मूवी तुमच्यासाठी आहे. Overall movie is good. Actually तुम्ही पाहू शकता ही मूवी आणि खूप छान आहे. आदिपुरुषच्या फेलियर नंतर ही मूवी तर खूप छान आहे. आदिपुरुषपासून तर फार फार बेटर आहे. तर नक्की या मूवीला बघा आपल्या फॅमिलीसोबत, मित्रांसोबत. नक्की मस्ट वॉच आहे हा मूवी. आणि इंडियन डायरेक्टर्स आता नवीन ट्रेंड फॉलो करतील की अशा टाईपचे science fiction level movie, dystopian movie हे परत आणतील, ह्याची एक आशा आहे. Bye bye.